नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक शहरातील गुन्हे शाखा अंबड पथकाने एक महत्त्वाचा आरोपी जेरबंद केला आहे. सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील गोळीबार प्रकरण तसेच अंबड पोलीस ठाणेकडील खंडणी प्रकरणातील पाहिजे आरोपी सन्नी उर्फ ललित अशोक विठ्ठलकर, वय पस्तीस, राहणार सावथानगर, सिडको, नाशिक याला गुन्हे शाखा अंबड पथकाने चौदा ऑक्टोबर रोजी अंबिका टेक्स्टाईल, आडगाव येथे सापळा रचून ताब्यात घेतले. त्यावर सातपूर पोलीस ठाणे, अंबड पोलीस ठाणे, नाशिक रोड पोलीस ठाणे आणि त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणेकडील विविध गंभीर गुन्हे दाखल आहेत, ज्यात खुनाचा प्रयत्न, फायरिंग, अपहरण, मारहाण आणि खंडणी यासारख्या गुन्ह्यांचा समावेश आहे. सदर आरोपीच्या अटकेनंतर गुन्हे शाखा पथकाने आरोपीच्या प्रकरणातील साक्षीदारांची तपासणी करून त्यांना पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. ही कारवाई गुन्हे शाखा अंबडच्या अधिकारी व अंमलबजावणीकांच्या तत्परतेमुळे यशस्वी झाली असून नाशिक शहरातील सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. गुन्हे शाखा अंबडच्या पथकाची ही कामगिरी शहरात कौतुकास पात्र ठरली आहे.